मनीष मार्केटमध्ये आलोय. देवाच्या पाया पडते बघा. मीरा जाताना दीदी आणि मी पाया पडले. आम्ही बाहेरनच पाया पडलो, अं, तिकडं नाही गेलो कारण उशीर झाले. आत्ता सहा वाजलेत, चाललोय आम्ही. इकडं सगळं दुकान वगैरे आहे. इथपर्यंत आलो तर म्हटलं बाहेरनच पाया पडलो आणि चला निघालो, कारण आम्हाला बघा मनीष मार्केट इथंच आहे. एक मिनिटाच्या अंतरावर मनीष मार्केट आहे बघा. आलो इथं बघा मनीष मार्केट आहे. चला आता चाललोय मनीष मार्केटमध्ये. पुढं मनीष मार्केट आहे, थांबा दाखवते तुम्हाला. गायांचं दर्शन घ्या. मनीष मार्केटमध्ये आलं की पहिलं गायांचं दर्शन भेट. टाटा गाय गाय पाया पडते <laughs> तरी आशीर्वाद दिलं. बघा आले बघा, बघते गाऊन वगैरे, कारण हे मला म्हणले ह्यांना जायचे बाहेर. बघू गाऊन बघू का हो. कितीला ते दुसरं नाही का दीडशे रुपयाला नायलॉनचे? हा हो काय दोनशे रुपयाला मग. हा का बघा,
घ्या दर्शन.
घ्या दर्शन. एक मिनिट. तर मी पण पाया पडते. मी का आतमध्ये नाही जात, इथनच पाया पडले. तर ज्वेलरी बघा कशी आहे ही, कशा लावलेत बघा ना, मस्त आहे का नाही, भारी आहे का? एक नंबर आहे बघा ना. हे कंबरपट्टा वगैरे आहे वाटतं. आणि हे हातातलं हे कंबरचे पट्टे आहेत ना. हे बघा हे कसलं भारी आहे, कलर कलर करा बरं. हा ड्रेस साडेसातशे म्हणतात.
बघा तर साड्या.
और फिर ऐसे में आएंगे, देखो इधर
सारखं
ही साड्या नको.
उसमें तो वही आएगा आंटी, उधर ही लगा हुआ ऑरेंज।
छान आहे की ही साडी, घातलं चांगली वाटेल का? ही कितीला भैया? पाचशेला का?
चलो उसमें फिर और आएंगे लकड़ी वाला पिंक कलर ऑरेंज आएगा.
हे कितीला?
छान आहे. कुठं गेली आहे?
आणि ब्लाऊज पण पीस बघा कसं आहे, डिझाईन आहे.
ज्यात कलर पण अवेलेबल आहे.
साडेसातशे रुपयाला ना?
हो.
कलर पण खूप अवेलेबल आहे. पिंक आहे ह्यो आणि ह्यो रेड आणि हे ब्ल्यू.
हे जर पाचशेला भेटली असती तर घेतली असती बघा.
त्याच्यानंतर चक्कर मारा म्हणते ते स्वस्त भेटत.
मला आवडली साडी पण.
ही पण साडी छान.
देवीला हे नका.
देवीला
देवीला म्हणते मग ये ना.
ही
तुमच्या इथं छान असतात बरं का साड्या.
हा, ते छान आहे.
हा, ब्लाऊज पीस तुमचं दुकानात
त्यांची तरी भैया भर के ले आले.
हा बघा, इथं सगळे सोनार आहेत. इथं म्हणजे सोनं खरेदी करायचं असं तर इथं सगळे सोना सोनार.
पुणे पुण्यामध्ये ते पण चालू करत नाही बाई.
हा, दे तिकडं मूळचंदला लय गर्दी होती. आणि हे पण मूळचंद आहे, तिकडचे एक मूळचंद आहे, इकडचे एक मूळचंद आहे. आता बघा ह्या चौकात आलो, तिथं पण गर्दीच आहे बघा.
ए, इथं बघ, मांडव काढते ते आता.
मांडव काढायला लागलेत. आता आलोय तुळशी बागेत. बघा गणपती बाप्पाचा अजून मांडव होता. तर अख्खं हे सगळं भरलं होतं, लय गर्दी म्हणजे लय गर्दी होती.
तेव्हा अख्खं भरलं होतं आणि आता
हा, आता आम्ही आलोय तुळशी बागेत बर का. तुम्हाला गणपती बाप्पा दगडूशेठ हलवे गणपती बाप्पा इथं बसले होते. अजून मांडव काढायचंच चाललंय कारण खूप दिवस लागतं. बघा बघा अजून काढलं नाही, म्हणजे चाललंय काढायचं. तर संध्याकाळ झाले म्हणलं तर गेला असं बघा तुळशीबाग. ओके, उतरतो. बाय फुल बाजार मस्त पैकी फुलं घ्यायची का?
देवीला
हा, जाताना घेऊ फुलं. हा मग घेते नंतर. बघा पानं बिनं मस्त.
चल पुढे चला मॅडम.
बघा तो तुळशीबाग आतमधला.
थोडं पुढे चला.
कुठं बघाव तुला?
साधा ड्रेस असेल तरी चालेल. गर्दी बघा एवढं संध्याकाळची पण किती आहे. तरी कमीच आहे, नाहीतर लई असते. तुळशीबाग मध्ये मंदिर आहे श्रीरामचं.
श्रीराम मंदिर.
चला आपण जाऊ आता आतमध्ये.
गौऱ्यांचे सामान आहे. आम्ही पहिल्यांदा चाललोय. बघा तर मंदिर. चप्पल कुठं काढायची?
तिथं तिथं काढूया. मस्त आहे ना मंदिर.
हा, आम्ही फर्स्ट टाइम आलो.
जय श्रीराम. तुम्हाला श्रीमन श्रीराम मंदिरात जायचं असेल ना, बघा हनुमान मंदिर आहे ना, त्याच्याच फ्रंटला बघा दिसलं का तुम्हाला श्रीराम मंदिर आहे. हनुमान देवाचं मंदिर बघायचं तुळशीबागेतलं बघा की लगेच श्रीराम मंदिर आहे समोर फ्रंटला. आम्ही पण एवढं वर्ष येतो पण कधी आलो नव्हतं, तर तुम्हाला सांगते कुणाला यायचं असेल तर तिथं मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेऊ शकता. ओके. पन्नास रुपयेवाले कोणतं घेऊ? हे छान वाटतं का? बघा बरं कोणतं घेऊ. बघते एखादं नाजूक नाजूक. हे बघा बरं कसं वाटतंय. बघा हे घेऊ का? पाय पडायला गेली, लांब थांबले. तुळशीबागामधल्या गणपती बाप्पाचं. चल
पट्ट्या बघा,
ते चांगले आहेत का? हो घुंगरू दोन आहेत का? गेल्या वेळेस एकच घुंगरू दिलं होतं.
कानातले बघा.
एक हा पण बघितला आम्ही. हो का
कोणतं छान?
बघ तुला कोणता आवडेल ते बघ.
नेव्ही ब्ल्यू मध्ये मम्मीकडे ह्या ब्ल्यू मध्ये नाही, मम्मीकडे नेव्ही ब्ल्यू, प्रशियन ब्ल्यू, सगळे ब्ल्यू आहेत. हे ब्ल्यू मध्ये
हा बघ बघा हा बघ, हा जरा बरं वाटतोय है ना? हा पण येईल का बघ. दाखव वर असं पकड. हा येईल येईल येईल. इथं पण देवी बघा किती सुंदर.